राम राम भाऊ, हा व्हिडिओ सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे बरं का. ते पहिल्यांदा तर आपल्या ड्रायव्हर भावांसाठी आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये सगळ्यांच्या बत्त्या गोल होणार आहेत आणि सगळ्यांचं आता ओपन होणार आहे. त्याच्यासाठी पहिल्यांदा हा व्हिडिओ बघा, मग तुमच्या लक्षात येईल काय विषय येतो.
बाबा, अ, तुझं नाव काय है? ये रैपिडो का जो बाइक टैक्सी है, उसको अभी तक परमिशन मिला नहीं है, इलीगल चल रहा है.
मंत्रालय.
वो कुछ मालूम नहीं है. आप बेचारा वो कंपनी के हिसाब से चल रहा है ना, मगर अभी ऐसा है कि बगैर परमिशन है.
बघितला का व्हिडिओ? आज स्वतः परिवहन मंत्र्यांनी काय म्हटलं की रॅपिडो अनधिकृत आहे, ह्याला परवानगी नाही रोडवरती गाडी चालवण्यासाठी. स्वतः बाईक अडवली होती, त्याच्यावरती कारवाई करण्यात आली, ते स्वतः परिवहन मंत्र्यांनी म्हटलेलं आहे. सगळीकडे त्यांची वाव वाव झाली, सगळीकडे त्यांची चर्चा झाली, पण कुठेतरी मांडवली झाली. रॅपिडोनं आपलं स्पॉन्सरशिप घेतले. आता मला सांगा, बाहेरच्या देशातून ग्रीस गेलला जर आपल्या इथं आणायचं म्हणलं, फुकट येणार नाही, पैसे द्यावं लागणार आहेत. आता मला सांगा, ग्रीस गेलचं ना आपलं काय संबंध आहे ते पण सांगतो हो का. प्रो गोविंदा सीझनसाठी रॅपिडोचं नाव आहे. आता मला सांगा, रॅपिडोनं स्पॉन्सरशिप दिली असेल, पैसे दिले असतील. आता मग सांगा, स्वतः प्र परिवहन मंत्र्यांचा सरकारचा संबंध आहे आणि स्वतःच परिवहन मंत्र्यांनी रॅपिडोला अनधिकृत हे केले, जाहीर केले, त्याच्यावरती गुन्हा आहेत, एकशे बत्तीस गुन्हे दाखल आहेत, बहात्तर गाड्या जप्त आहेत त्या, आणि स्वतः रॅपिडो स्पॉन्सरशिप घेतली. ह्याच्यावरून कळालं बरं का की सरकार स्वतःसाठी काम करतोय, जनतेसाठी नाही, ड्रायव्हर लोकांसाठी नाही, हे लक्षात असू द्या. आणि आताच प्रो गोविंदाचं सीझन स्पॉन्सरशिपचं कुठं झालं माहिती आहे का? मीरा भाईंदरला स्वतः ग्रीस गेल, परत स्वतः परिवहन मंत्री यांच्या हस्ते झाले सीझन तीनचं. ह्याच्याहून तर कळालं की रॅपिडोनं आपला कांड केलेला आहे, बरोबर आहे. ज्या रॅपिडोवरती अनधिकृत म्हणून जाहीर केलं होतं स्वतः परिवहन मंत्र्यांनी, आणि आताच मला सांगा स्पॉन्सरशिपवरती कसं काय रॅपिडोचं नाव आलं, बरोबर आहे की? म्हणजे इकडं वाव वाव केली आणि इकडं कांड केलं, बरोबर आहे का नाही? ह्याच्याहून तर नक्की कळालं बरं का की सगळ्या ड्रायव्हर भावांनी चांगला आहे, स्वतः इकडं सात सात आणि आठ आठ किलोमीटरने कामधंदा करायचे आणि इकडं मोठ्या मोठ्या सेलिब्रेट लोकांना पैसे द्यायचे. ह्याच्याहून तर कळालं की कोणाचा तर हात रॅपिडोच्या पाठीमागं आहे, बरोबर आहे का नाही? जाऊ द्या, कोणाचं तर चांगलं व्हायला लागले ड्रायव्हर लोकांमुळं, त्यांना तर आशीर्वाद लागेल गरीब लोकांचा, तुमचं तर भलं होईल ना. आमचं काय, आमचं जिंदगी अशीच चाललेली आहे.